आता महिलांचं सोनं जप्त होणार. तुमच्या घरात जर सोन्याचे दागिने असतील, सोन्याची नाणी किंवा कॉइन्स असतील, तर ते आता जप्त केले जाऊ शकतात. सोन्याचे दर प्रचंड वाढल्यामुळे सामान्य नागरिकांच्या घरातील सोन्याबाबत सरकारने 5 नवीन नियम लागू केले आहेत. जर तुम्ही सोन्याचे दागिने खूप आधी खरेदी करून ठेवले असतील, तरीही ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत मोलाची आहे. सोन्याच्या किमतीत झालेली मोठी वाढ लक्षात घेता सरकारने आता कडक पावले उचलायला सुरुवात केली आहे. आयकर विभागाच्या इन्कम टॅक्सच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांतच कोट्यवधी रुपयांचे सोने ताब्यात घेण्यात आले आहे. त्यामुळेच आता तुमच्या गळ्यातील दागिने असोत किंवा घरात साठवून ठेवलेली सोन्याची नाणी आणि सोन्याचे बार, हे सर्व आता अडचणीत येऊ शकते. जे नागरिक हे नवीन नियम पाळणार नाहीत किंवा नियमांचे उल्लंघन करतील, त्यांच्या घरातील सोने जप्त केले जाणार आहे. सरकारने आता असे 5 नियम आणले आहेत, ज्यामुळे प्रत्येकाच्या घरात नेमके किती सोने असायला हवे याची एक मर्यादा ठरवून दिली आहे. आता जर या निश्चित मर्यादेपेक्षा जास्त सोने तुमच्या घरात सापडले, तर ते सरकारकडून जप्त केले जाईल. सरकारने हा एक अत्यंत मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता तुमच्या घरात सुरक्षित वाटणारे सोने धोक्यात आले आहे. गेल्या काही दिवसांतच मुंबई, पुणे, लातूर आणि जळगाव यांसारख्या शहरांमध्ये मोठ्या कारवाया झाल्या आहेत. विशेषतः भारतीय महिला, ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर दागिने असतात, तसेच पुरुषांच्या हातातील अंगठ्या आणि गळ्यातील चेन, हे सर्व आता सरकारच्या रडारवर आहे. 5 नवीन नियमांमुळे घरातील आणि अंगावरील दागिन्यांवर प्रशासनाची नजर आहे. सरकारी यंत्रणेकडून ठिकठिकाणी तपासणी सुरू झाली आहे. जे लोक या 5 नियमांचे पालन करतील, त्यांचे सोने सुरक्षित राहील. मात्र जे हे नियम धाब्यावर बसवतील, त्यांचे सर्व सोने जप्त केले जाईल. सोन्याचे भाव गगनाला भिडल्यामुळे सरकारने हे कडक धोरण अवलंबले आहे. ज्यांनी अलीकडे सोने खरेदी केले आहे किंवा ज्यांच्याकडे जुने सोने शिल्लक आहे, त्यांना हे नियम लागू होतील. घरामध्ये किंवा बँकेच्या लॉकरमध्ये ज्यांचे सोने आहे, त्यांना आता हे 5 नियम समजून घेणे अनिवार्य आहे. आता तुम्ही तुमच्या घरात जास्तीत जास्त किती सोने ठेवू शकता याची लिमिट सरकारने ठरवून दिली आहे. जर सरकारने ठरवून दिलेल्या वजनापेक्षा जास्त सोने तुमच्याकडे आढळले, मग ते महिलेच्या गळ्यातील असो, मुलांचे असो वा मोठ्यांचे, ते त्वरित जप्त केले जाईल. पुणे, नाशिक यांसारख्या शहरांसह देशाच्या इतर भागांतही ही जप्तीची मोहीम सुरू झाली आहे. महिलांचे दागिने असोत, गुंतवणुकीसाठी घेतलेले सोन्याचे बार, बिस्किट्स किंवा कॉइन्स असोत, सर्व काही तपासाच्या कक्षेत आहे. अगदी बँकेत ठेवलेले सोने सुद्धा आता जप्त केले जाऊ शकते. ठिकठिकाणी छापेमारी पडायला सुरुवात झाली आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि सोन्याच्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे. बाजारात सोन्याची मागणी प्रचंड वाढली आहे आणि म्हणूनच आता प्रत्येकाच्या घरोघरी सोन्याची पडताळणी केली जाणार आहे. सोन्याच्या व्यवहारांबाबत घेतलेल्या या निर्णयामुळे तुम्ही घरात किती सोने ठेवू शकता याची एक विशेष मर्यादा लादली गेली आहे. जे नागरिक ही मर्यादा पाळतील त्यांचे सोने वाचेल, अन्यथा ते जप्त होईल. मग नेमकी ती मर्यादा किती आहे, तुम्ही किती दागिने सुरक्षितपणे घरात ठेवू शकता, याबद्दलची सर्व क्लिअर कट माहिती आम्ही तुम्हाला आता देणार आहोत.
जर तुम्हाला तुमचे सोने सुरक्षित ठेवायचे असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण सोन्याचा भाव प्रचंड वाढला आहे आणि या दरवाढीला आटोक्यात आणण्यासाठी तसेच गैरव्यवहार रोखण्यासाठी सरकारने हे पाच निर्णय घेतले आहेत. गेल्या 30 वर्षात असे नियम कधीच नव्हते, जे आता लागू करण्यात आले आहेत. अनेकदा सोने खरेदी करताना काही गैरव्यवहार केले जातात, सोने लपवून ठेवले जाते किंवा घरात साठवून ठेवले जाते. या सर्व गोष्टींना चाप लावण्यासाठी आयकर विभाग आता कारवाई करू शकतो. गेल्या वर्षभरात सोन्याच्या किमतीत तब्बल 25 ते 30 टक्क्यांनी वाढ झाली आहे. लवकरच सोने 1.5 ते 2 लाख रुपयांचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे. यामुळेच सोने खरेदीसाठी लोकांची गर्दी वाढते आहे. अनेक लोक बँकेतून मोठी रक्कम काढून किंवा ऑनलाईन व्यवहार करून सोने खरेदी करत आहेत. पण आता याला शिस्त लावण्यासाठी नवीन कायदे आले आहेत. तुमची अंगठी, ब्रेसलेट, मंगळसूत्र किंवा लॉकेट या सर्वांची आता मर्यादा तपासली जाणार आहे. पुणे, नाशिक यांसारख्या शहरांसह देशाच्या इतर भागांतही ही जप्तीची मोहीम सुरू झाली आहे. महिलांचे दागिने असोत, गुंतवणुकीसाठी घेतलेले सोन्याचे बार, बिस्किट्स किंवा कॉइन्स असोत, सर्व काही तपासाच्या कक्षेत आहे. अगदी बँकेत ठेवलेले सोनेसुद्धा आता जप्त केले जाऊ शकते. ठिकठिकाणी छापेमारी पडायला सुरुवात झाली आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि सोन्याच्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे. बाजारात सोन्याची मागणी प्रचंड वाढली आहे आणि म्हणूनच आता प्रत्येकाच्या घरोघरी सोन्याची पडताळणी केली जाणार आहे. सोन्याच्या व्यवहारांबाबत घेतलेल्या या निर्णयामुळे तुम्ही घरात किती सोने ठेवू शकता याची एक विशेष मर्यादा लादली गेली आहे. जे नागरिक ही मर्यादा पाळतील त्यांचे सोने वाचेल, अन्यथा ते जप्त होईल. मग नेमकी ती मर्यादा किती आहे, तुम्ही किती दागिने सुरक्षितपणे घरात ठेवू शकता, याबद्दलची सर्व क्लिअर कट माहिती आम्ही तुम्हाला आता देणार आहोत. जर तुम्हाला तुमचे सोने सुरक्षित ठेवायचे असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण सोन्याचा भाव प्रचंड वाढला आहे आणि या दरवाढीला आटोक्यात आणण्यासाठी तसेच गैरव्यवहार रोखण्यासाठी सरकारने हे पाच निर्णय घेतले आहेत. गेल्या 30 वर्षात असे नियम कधीच नव्हते, जे आता लागू करण्यात आले आहेत. अनेकदा सोने खरेदी करताना काही गैरव्यवहार केले जातात, सोने लपवून ठेवले जाते किंवा घरात साठवून ठेवले जाते. या सर्व गोष्टींना चाप लावण्यासाठी आयकर विभाग आता कारवाई करू शकतो. गेल्या वर्षभरात सोन्याच्या किमतीत तब्बल 25 ते 30 टक्क्यांनी वाढ झाली आहे. लवकरच सोने 1.5 ते 2 लाख रुपयांचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे. यामुळेच सोने खरेदीसाठी लोकांची गर्दी वाढते आहे. अनेक लोक बँकेतून मोठी रक्कम काढून किंवा ऑनलाईन व्यवहार करून सोने खरेदी करत आहेत. पण आता याला शिस्त लावण्यासाठी नवीन कायदे आले आहेत. तुमची अंगठी, ब्रेसलेट, मंगळसूत्र किंवा लॉकेट या सर्वांची आता मर्यादा तपासली जाणार आहे. पुणे, नाशिक यांसारख्या शहरांसह देशाच्या इतर भागांतही ही जप्तीची मोहीम सुरू झाली आहे. महिलांचे दागिने असोत, गुंतवणुकीसाठी घेतलेले सोन्याचे बार, बिस्किट्स किंवा कॉइन्स असोत, सर्व काही तपासाच्या कक्षेत आहे. अगदी बँकेत ठेवलेले सोनेसुद्धा आता जप्त केले जाऊ शकते. ठिकठिकाणी छापेमारी पडायला सुरुवात झाली आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि सोन्याच्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे.
बाजारात सोन्याची मागणी प्रचंड वाढली आहे आणि म्हणूनच आता प्रत्येकाच्या घरोघरी सोन्याची पडताळणी केली जाणार आहे. आता आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, जो जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. तो म्हणजे घरात नेमकं किती सोनं कायदेशीररित्या ठेवता येतं. अनेकांना असं वाटतं की आपलं स्वतःचं सोनं आहे, आपण कितीही ठेवू शकतो. पण कायद्यानुसार याला काही मर्यादा आहेत आणि त्या आता आपण विस्ताराने समजून घेणार आहोत. 1. विवाहित महिलांसाठीचा नियम. भारतीय संस्कृतीमध्ये विवाहित स्त्रियांना लग्नात स्त्रीधन म्हणून किंवा माहेरून मोठ्या प्रमाणावर सोने मिळते. हे लक्षात घेऊन सरकारने विवाहित महिलांना सर्वात जास्त सवलत दिली आहे. एका विवाहित महिलेच्या नावावर 500 ग्राम म्हणजेच तब्बल 50 तोळे सोने घरामध्ये असेल, तर प्राप्तिकर विभाग ते जप्त करू शकत नाही. जरी तुमच्याकडे त्याचे पक्के बिल नसेल किंवा उत्पन्नाचा ठोस स्रोत दाखवता येत नसेल, तरी 50 तोळ्यांपर्यंतच्या सोन्याला संरक्षण देण्यात आले आहे. पण लक्षात ठेवा, हे 500 ग्रॅम म्हणजे फक्त दागिनेच असावेत असं नाही. यात सोन्याची नाणी किंवा इतर प्रकारच्या सोन्याचाही समावेश होतो. 2. अविवाहित महिलांसाठीची मर्यादा. ज्या मुलींचे अद्याप लग्न झालेले नाही, त्यांच्यासाठी ही मर्यादा थोडी कमी आहे. अविवाहित महिला आपल्या नावावर 250 ग्राम म्हणजेच 25 तोळे सोने जवळ बाळगू शकतात. इतके सोने विना पुराव्याचे सापडले तरी त्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई केली जात नाही. पालकांनी आपल्या मुलीच्या भविष्यासाठी किंवा लग्नासाठी आधीपासून सोने जमा करून ठेवले असेल, तर त्यांनी ही 25 तोळ्यांची मर्यादा लक्षात ठेवावी. 3. पुरुषांसाठी असलेले नियम. पुरुषांच्या बाबतीत सरकारचे नियम अधिक कडक आहेत. मग पुरुष विवाहित असो वा अविवाहित, त्याला आपल्या नावावर केवळ 100 ग्राम म्हणजेच 10 तोळे सोने विना पुराव्याचे ठेवता येते. जर एखाद्या पुरुषाकडे 10 तोळ्यांपेक्षा जास्त सोने सापडले आणि त्याचे बिल किंवा उत्पन्नाचा स्रोत दाखवता आला नाही, तर प्राप्तिकर विभाग ते सोने जप्त करू शकतो. त्यामुळे पुरुषांनी सोन्याची गुंतवणूक करताना विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. 4. जर मर्यादेपेक्षा जास्त सोने असेल तर काय करावे? आता तुमच्या मनात प्रश्न येईल की आमच्याकडे तर या मर्यादेपेक्षा जास्त सोने आहे, मग आम्ही काही गुन्हेगार आहोत का? तर त्याचे उत्तर नाही असे आहे. जर तुमच्याकडे 500 ग्रॅम किंवा 100 ग्रॅमच्या मर्यादेपेक्षा जास्त सोने असेल, तर तुमच्याकडे त्याची दोनपैकी एक गोष्ट असणे अनिवार्य आहे. पक्की जीएसटी बिल. तुम्ही ते सोने स्वतःच्या कमाईतून विकत घेतले असेल, तर त्याचे अधिकृत बिल तुमच्याकडे असायला हवे. वारसा हक्क किंवा भेटवस्तू. जर ते सोने तुमच्या आई-वडिलांनी किंवा आजी आजोबांकडून वारसा हक्काने किंवा भेट म्हणून मिळाले असेल, तर त्याचे पुरावे लागतील. 5. बक्षीसपत्र किंवा गिफ्ट डीडचे महत्त्व. बऱ्याचदा घरांमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेले जुने सोने असते, ज्याचे बिल आज उपलब्ध नसते. अशा वेळी काय करावे? जर ते सोने तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला दिले असेल, तर तुम्ही 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर एक बक्षीसपत्र किंवा गिफ्ट डीड तयार करून घेऊ शकता. त्यावर स्पष्टपणे नमूद करा की हे सोने अमुक तारखेला वारसा हक्काने किंवा भेट म्हणून मिळाले आहे. यामुळे कायदेशीर तपासणीच्या वेळी तुम्हाला आधार मिळतो.
6. जीएसटी बिल का आवश्यक आहे? आजकाल अनेक जण मजुरीचे पैसे वाचवण्यासाठी किंवा टॅक्स वाचवण्यासाठी कच्च्या बिलावर सोने घेतात, पण ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. नेहमी लक्षात ठेवा, सोने खरेदी करताना 3% जीएसटी भरून पक्के बिलच घ्या. हे बिल तुमच्या सोन्याची शुद्धता म्हणजेच हॉलमार्क आणि तुमच्या मालकीचा सर्वात मोठा पुरावा असतो. जर कधी सरकारने विचारणा केली की हे सोने खरेदी करायला तुमच्याकडे पैसे कुठून आले, तर तुमच्या बँक खात्यातून गेलेले पैसे आणि हे बिल तुम्हाला वाचवू शकते. सोन्याची शुद्धतेची आणि हॉलमार्किंगची काळजी. फक्त सोने असणे पुरेसे नाही, तर ते हॉलमार्क असलेले असावे. हॉलमार्किंगमुळे सोन्याची किंमत टिकून राहते आणि विक्री करताना तुम्हाला पूर्ण मोबदला मिळतो. सरकारने हॉलमार्किंग बंधनकारक केल्यामुळे जुने सोने बदलून घेताना किंवा नवीन घेताना हॉलमार्क चिन्ह नक्की तपासा. निष्कर्ष आणि आवाहन. मित्रांनो, सोन्याचे भाव आता 70-80 हजारांच्या वर गेले आहेत आणि लवकरच ते लाखाचा टप्पा पार करतील. अशा परिस्थितीत सरकारने नियमावली कडक करणे स्वाभाविक आहे. तुमच्या कष्टाची कमाई सुरक्षित ठेवायची असेल, तर वर सांगितलेल्या मर्यादांचे नियम आणि कागदपत्रांची पूर्तता आजच तपासून पहा. घरातील महिलांना या नियमांची माहिती द्या, जेणेकरून कोणत्याही तपासणीच्या वेळी घाबरून जाण्याची वेळ येणार नाही. प्रचंड दरवाढीमुळे आणि वाढत्या गैरव्यवहारांमुळे सरकारने घेतलेले हे पाच निर्णय प्रत्येकासाठी लागू आहेत. हा व्हिडिओ केवळ माहितीसाठी नाही, तर तुमच्या मालमत्तेच्या सुरक्षेसाठी आहे. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल, तर वेळ न घालवता तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करा, कारण माहितीच्या अभावामुळे कोणाचेही नुकसान होऊ नये. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या, सरकारी नियम आणि सोन्याच्या दरातील अपडेट सतत मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन नक्की दाबा. तुमचा एक शेअर कोणाचे तरी मोठे आर्थिक नुकसान वाचवू शकतो. धन्यवाद.